आता नवी मुंबईतून एक मोठी बातमी. नवी मुंबईच्या सानपाडामधील भुयारी मार्ग हा बंद करण्यात आलेला आहे. मुसळधार पावसामुळे भुयारी मार्ग चार फुटांपर्यंत इथे पाणी साचलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणची वाहतूक वाहतूक सध्या बंद करण्यात आलेली आहे. साम टीव्हीवर आपण याचीच ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. साचलेल्या पाण्यामध्ये अनेक वाहनं बंद पडली होती, त्यामुळे चालकांना आता नाहक मनस्ताप सुद्धा सहन करावा लागतोय.
काय होतं? नवी मुंबईत पहाटेपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचले. मी सध्या सानपाडा येथील भुयारी मार्ग या ठिकाणी आहे आणि सानपाडा येथील भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणावरती पाणी साचल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तब्बल चार ते पाच फुटापर्यंतचं पाणी जे आहे या भुयारी मार्गात साचलेलं आहे. त्यामुळे वाहनांना या ठिकाणावरून जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. वाहतुकीसाठी हा जो सबवे आहे तो सध्या बंद करण्यात आलेला आहे, कारण चार ते पाच फूट पाणी जे आहे ते या सबवेमध्ये साचलेलं आहे. त्याचबरोबर मोटर देखील लावण्यात आलेले आहे. हे हे जे पाणी आहे ते काढण्यासाठी मात्र मोठ्या प्रमाणावरती पाणी साचले असल्या कारणाने त्याला देखील विलंब लागत आहे. त्यामुळे नागरिकांना जे आहे ते फुटपाथवरून या पाण्यातून मार्ग काढताना मोठा त्रास जो आहे तो सहन करत करावा लागत आहे. त्याचबरोबर वाहन चालक जे आहेत, जे दुचाकी स्वार आहेत, ते देखील फुटपाथवरून या पाण्यातून गाडी काढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Siddhesh Mhatre, Saam T V, Navi Mumbai.
Navi Mumbai नंतर आता जाऊयात अमरावती जिल्ह्यात. काल रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. चांदूर बाजार आणि मोर्शी तालुक्यामध्ये तुफान पाऊस झालेला आहे. आष्टोला गावामध्ये नदीला मोठा पूर आलाय. पुराचं पाणी शेतात शिरल्यामुळे पिकं ही उखडून गेलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं आता मोठं नुकसान झालंय.